हिंदवी स्वराज्य न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नाशिककरांनी घेतला स्वातंत्र्य दिनाच्या सुट्टीचा पर्यटनाचा आनंद. पूर परिस्थितीमुळे कुठलीही दुर्घटना होऊ नये यासाठी प्रशासन सज्ज. स्वातंत्र्य दिनाच्या सुट्टीच्या दिवशी नाशिककरांनी सोमेश्वर मंदिर येथील सोमेश्वर धबधबा या ठिकाणी पर्यटनाचा आनंद घेतला. त्याचबरोबर सोमेश्वर येथील श्री सोमेश्वर महादेव मंदिर येथे येऊन महादेवाच्या दर्शनाचा लाभ घेतला. सोमेश्वर धबधबा या ठिकाणी नदीला पूर आल्यामुळे धबधब्याला सौंदर्य प्राप्त झालं आहे. बहुसंख्य नाशिककरांनी या धबधब्याला भेट देऊन धबधब्याचा आनंद घेतला आहे. त्याचबरोबर सोमेश्वर येथील श्री सोमेश्वर महादेव मंदिर येथे महादेवाचं दर्शन घेण्यासाठी अनेक शिवभक्तांनी गर्दी केल्याचं बघायला मिळालं. तसेच सोमेश्वराच्या किनाऱ्यालगत असलेल्या नदीपात्रात बोटिंग करण्याचा आनंद अनेक पर्यटकांनी अनुभवला. सोमेश्वर धबधबा तसेच सोमेश्वर मंदिराच्या किनाऱ्यालगत असलेल्या बोटिंगच्या ठिकाणी पूर परिस्थितीमुळे कुठलीही दुर्घटना होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी दादासाहेब उबाळेंसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.